भया, मार्गशीर्ष महिना चालू झालाय आणि सगळ्यांचे उपास तापास चालू झालेत, पण माझ्या नवऱ्याला काहीच अक्कल नाही. त्याला रोज पाहिजे असतं. त्याला किती म्हणलं ना नको तरी रोज पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. पण ह्या वेळेस आहे ना, असला कडक उपास धरते ना, अख्खं देवच परकट झालं पाहिजे. पण ह्यावेळेस त्याला ना मी काहीच देत नसते नवऱ्याला. बघतेच मी आता.
बरं का सोनू भाऊ?
बोल ना भाऊ.
आपली शेवटचीच गाठभेट बरं का समजे.
का रे?
आपल्याला तुझ्यावर राहायचंच नाही.
का, मी काय केलं?
मी काय केलं लोक करून धरून मी ऐकताय का कोण कुशाला म्हणतोय बघा आता, म्हणतोय मी काय केलं.
काय केलं मी?
कुणी आम्ही केलं का मग?
हाऊस बोल की माणसं बिनसं, मी काय केलं?
अरे माणसाचा विषय मला सांग.
हा.
त्या दिवशी काय म्हणला मला?
कधी?
त्या रुपावर तेवढा आकडा टाक म्हणला का नाही?
हा, म्हणलो की.
टाकला का नाही आम्ही?
टाकला की.
दिला का नाही शब्दाला मान?
दिला की.
खाल्लं का नाही तिथे दोन रट?
खाल्लं की.
भिलू का?
नाही.
विचारलं का नाही तरी बी?
विचारलं की.
विचारलं का नाही?
विचारलं की.
मग काय म्हणला होता तू? तेवढा आकडा टाकून दे, तुला पार्टी सांगतो.
म्हणलो की.
कवा सांगा आता आम्ही उलातले ना.
अरे बायकोचा मागाशी चौपात चालू आहे बाळा आता.
तुमच्या बायकांचं मार्गशीर्ष चालू होता, आमच्या नाही. आम्हाला चालतं, आम्हाला श्रावण भादवा मार्गशीर्ष सगळं चालतं.
तर ठीक आहे, चल चारतो तुला अर्धा किलो, चल. सोनू मग
अर्धा किलो ऐकतोय का कोण? अर्धा? अरे नाश्त्याला पुरतं का मला अर्धा किलो नाश्त्याला? अल्ला का मी सकाळला उठून जरी गेलो चहा प्यायला हॉटेलात तरी तिथे जाताना येताना अर्धा किलो मी घेऊन येतो नाश्त्यासाठी.
बरं बाबा, 1 किलो चारतो, चल.
हा मग आणि लगा वाय व्यवस्थित लागा, तुझ्या शब्दाला आम्ही मान देऊन लागा कसं रडत पडत का व्हायना पण त्या रुपा वहिनीवर झंगाट जुळवून दिलं.
चारतो एक. अरे ठीक आहे, मग मटणासाठी काय मित्र तोडतो काय?
हा मग असं, हा मग असं बोल की वाय माणसागत काहीतरी.
चल, 1 किलो काय 2 किलो आणू, चल.
पूनम, अय पूनम,
कोण आले?
अगं चल की बाजाराला.
अगं काय तू डोक्या बिक्या पडली काय?
का ग?
अगं आपल्या गावचा बाजार 4 वाजता असतो, 4 वाजता.
होय, मला वाटलं लवकर असं म्हणून मी चालले होते बाजाराला.
आणि होय का, तू लग्न झाल्यापासून कधी बाजाराला गेली ना, आताच काय बाजाराचं काढलं हे?
अगं काय झालं माहितीये का, ह्या वेळेस मार्गशीर्षचे उपास मी धरलेत बघ.
होय.
हा, आता त्याच्यामुळे आज मी घरात कोणालाच मी ना महिनाभर मटण बिटन काहीच खाऊ देणार नाही. माझ्या नवऱ्याला तर पहिलंच सांगू दिलं, अजिबात मटण बिटन काहीच नको म्हणलं ना घरामध्ये.
हा हा हा.
तसं असेल तर बघा मग, नाही तर घराच्या बाहेर काढलं असं बोलले मी चांगलं.
म्हणून बाजारला जायचंय बाई.
हा हम्म.
बरोबर, असू दे, जाऊ 4 वाजता मग.
आणि तू धरलेत का नाही उपास?
अगं मी काय सांगते माहितीये का बायकांना, मी गुरुवार धरल्यात नुसतं सांगते, आणि काय करते फक्त गुरुवारच पाळते आणि टायमिंगला नुसतं रागाडते मटण. आपल्याला लय खायला लागतं मटण बिटन.
होय भया, नाहीतर बघ मग, नाहीतर व्हायचा वेगळाच इफेक्ट.
स्टील बॉडीला काय इफेक्ट होणार आहे? काय होत नाही मला बिला.
चांगली दिसते स्टील बॉडी. बरं जाताना मला आवाज दे बर का.
नाही, फोन करते तुला 4 वाजता मी.
बरं बरं, कर कर, येते मी.
हा हा जा.
Ton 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 ton.
लगा सोनूभाऊ आपल्याला हे नाही बरं का पटलं, आयुष्यात नाही पटलं.
काय रे, बोल की. आता काय केलं? आता मटण आणलंय सगळं आजूबाजूला.
लगा नुसत्याच मोठ्या मोठ्या बाता आणल्या होय, 2 किलो घेतून 2.5 किलो घेतून लगा 0.75 किलो हातात हलवत घेऊन आलाय होय.
अरे एक अरे पाऊन किलो दोघंच खायला, बायको आहे मागे शीर्ष.
अगं तुला म्हणलं नाही मला का नाश्त्याला अर्धा किलो लागतं लगा.
अरे पुरतंय, सकाळी मी तर मी नाही लय खाणार, मग 2 पिसात माझं पोट बघतोय या.
हे? अरे पैसा नव्हता तर मला मागा पैशाला कमी आहे आपल्या पैसे.
चल चल, तुझं लागा लय असतंय लागा.
तसलं नाही बाबा. हे काय लागा असं आहे तुझं जावा बघन तवा.
आता एवढं आणलं लागा मित्रासाठी लागा, आणि तू वरून असं करू, चल.
चला सोनू भाऊ, आणि फटकीर ना तुमच्याच्यानं वहिनीला आवाज देणं होणारच नाही.
चला चला आलं घरात.
तुम्ही थांबा इथं. हा वहिनी, आ वहिनी,
कोण आहे हो पीठ माग्या? माझ्या घरामध्ये पीठ नाही, पुढच्या घरात जावा.
पिठ मागे मी आला का?
होय ग, बाहेर ये, बाहेर.
सोनू भाऊ मला काय इज्जत बिज्जत?
काय हो?
अहो वहिनी राव, तुम्ही कुशल राव, मला पीठ मागे म्हणता, मला काय आबरू बिबरू आहे का नाही?
अहो तसं नाही, मला तुमचा आवाज आहे ना त्या पीठ मागे माणसारखा आला म्हणून मी बोलले तुम्हाला तसं.
बेकारी करून टाकली तुझी. अगं ते माझा मित्र आहे माझा. तू आधी बघत जा बाहेरून कोण आहे कोण नाही, मग बोलत जा.
असल्या पीठ मागे मित्र आणत राहतो, मग मी काय करू मग?
आहे का सोनू भाऊ लागा आबरू लागा, साक्षात बायको तुझ्या समोर माझी आबरू काढते.
आता काय बोलायचं अवघडच केलं तिने. बरं ते जाऊ, चल जाऊ दे, ते चिकन मध्ये चल.
काय तुम्हाला किती वेळा सांगितलं होतं चिकन मटन नकोय म्हणून घरामध्ये,
तुला म्हणलं होतं मार्केट चालू आहे, नको. आता बघितलं का?
म्हणजे तुम्हाला हेच केलं का तुम्ही?
वहिनीचं मार्गशीर्ष चालू, वहिनीला म्हणा बनवून दे की तुम्ही.
हा, तुझं माझं आम्हाला की बनवून खायला आम्ही खातो की.
अहो तुम्हाला काय लाज लज्जा आहे का नाही काय थोडीशी? तुम्हाला किती वेळा सांगितलं घरामध्ये चिकन मटन नको, तरी तुम्ही आणलं. तुम्हाला माहिती नाही मी किती कडक उपास झालात, अक्षरशः देव प्रकट करणार आहे मी इथं.
आता
लगा सोनूभाऊ माझ्या पुढे बायको तुझी लगा आबरू काढते, लगा मी नसताना काय करत असेल घरात?
आबरू काढते म्हणजे?
नाही ना वहिनी, हो बघा आम्ही काय फुकाटचं मटण करा म्हणत नाही, पार्टीचं मटण आहे, फाटकीनं आम्हाला बनवून द्या.
पण मी किती वेळा सांगितलं का ती चिकन वर तिकडे जाऊन फेका, ती इथं घरामध्ये नको.
ह्या काय म्हणजे आबरू जाय ना रुपा वहिनीची.
1 किलो 0.75 किलो.
बघा वहिनी, तू थांब सोनूभाऊ.
अय मोठे
काय काय?
वहिनी हे बघा, फुकाटचं मटण आम्ही खायला तुमच्या दारात काय मोकळं नाही. सोनूभाऊ म्हणला त्या रुपा वहिनी आकडा टाकून दे.
अय यार म्हणते गप्पी म्हणते गप म्हणते गप.
अयो ते रूपाचं ह्यांचं पण चालू आहे, माझं नशीब फुटलं. ह्या माणसाने मला नुसतं वाटोळ करायचं ठरवलंय माझं.
अरे तू
हाय म्हणजे आता पूजा वहिनी नाही का, तिला म्हणलं मग आता 2 दिवसात आकडा टाक, त्याचं मटण खायला मी तुमच्या दारात
हा
अरे म्हणते गप्पी म्हणते बायको
आलो, फुकाट आहे होय.
ती रूपा ती पूजा म्हणजे नुसतं बाहेर काय लपडच करत हिंडतो काय हा माणूस?
माझी. अरे तू त्याला मटण बनवून नाही दिलं मग असं सांगतो काय काय नाही असं.
नाही नाही सांगा म्हणजे का आता लबाड बोलतोय वहिनी, कुणाच्या बायको शपथ घ्यायला लावा ह्याच आणि रुपा वहिनीचं गुदी गुदी पोक पोक चालू आहे.
अरे गप्पी म्हणते
अयो म्हणजे हे सुद्धा बाहेर करतो का हा माणूस? तुम्हाला लाज लाज वाटते का नाही काय जरा?
म्हणते गप्प. अरे काय नाही खोटं बोलतोय सावी, ये ना मटण बनवून नाही दिलं तू.
मटणा तिकडे जाऊन फेका ती, नाही तू असलं कडे तू हो तिकडे बाहेर आधी.
अहो पण माझा काय
हो म्हणले ना इथं काय हे करायला, तुम्ही चला घरामध्ये, ते मटण बाहेर फेका ते आधी फेका म्हणलं ना.
चल तुला सांगतो जरा, चल चल.
हा तू येस, तुला दाखवते नंतर, थांब. तुम्हाला
अयो वाटतं जास्त वे अयो वर लागतं की अयो, अयो, मार की अयो, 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 अयो.
आता पाठ डोक्यात घालीन मी.
नको.